नाही म्हणतात.
तुम्ही गाडी चुकून जाऊ द्या बाबा.
दंडवत.
बाबांचं आहे.
काही पर्याय नव्हता.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. बाबांचं सर्वांनी स्वागत करायचं आहे.
श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
महाराज की समोर यायचंय. सर्वज्ञ श्री श्री दत्त व श्रीकृष्ण ट्रस्ट माणसा द्वारा आयोजित आपल्या मंडळाचे अध्यक्ष बाबाजींचं स्वागत करताय. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
श्री दत्तात्रय महाराज.
मूर्तीपूजन आहे.
दत्ता.
बाबांची व्यवस्था बसायची केली का बाजूला? हे ठेवा नाही तर राहू दे.
चक्रपाणी महाराज.
स्वामी की जय.
बाबांच्या हस्ते पूजन होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या वतीनं. आपल्या महानुभाव पंथाची शान, आपला ध्वज सतत असाच फडकत राहो. आदरणीय बाबांच्या हस्ते ध्वजारोहण होत आहे. सर्वांच्या श्री चक्रधर स्वामी की जय. बाबांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून जल्लोष करायचा आहे.
तुम्हा परस्परे परम प्रीती व्हावी, शुभ्र झेंडा सांगे आम्हाला. सत्य अहिंसेचा मार्ग दाखवितो सगळ्याला. झेंड्याला पाहुणे कोकिळ गाते गगनाला, झेंड्याला पाहुणे मोराने पिसारा केला. क्षणात ढग गगनाला, क्षणात ढग आले गगनाला, आनंद होतो पावसाला. हो. आकाशाला कन्या साड्या द्याल्या, भिक्षुक वासनिकांच्या भेटी झाल्या. फडकविण्यासाठी भिक्षुक वासनिकांच्या भेटी झाल्या. श्री चक्रधर स्वामी कृपादृष्टीने पाहती झेंड्याला, सुरवर पुष्पवृष्टी करती स्वामींच्या चरणाला. फडके शुभ्र झेंडा आकाशाला. दंडवत प्रणाम.
धन्यवाद. कवी रामेश्वर खंडारे यांनी स्वरचित ध्वजमुद्रा आलेला आहे. मी बाबांना विनंती करतो, बाबांनी मंदिरामध्ये येऊन स्थान दर्शन करावं आणि सर्वांनी उपस्थित सर्व विनंती आहे की बाबांचं आगमन झालेलं आहे आणि बाबा लगेच
हार गेला काढेल ना.
काठिण्य हृदयाचे तुम्ही करावे कुसुमासम, करावे कुसुमासम.
हेतुमंगला परममंगला रूपा जय जय स्वामी श्री चक्रधर महाराजा
हेतुमंगला परम परमंगल रूपा जय जय स्वामी श्री चक्रधर महाराजा श्री दत्तात्रय महाराजा
श्री दत्तात्रय महाराजा मार्गशीर्ष मासाच्या
मार्गशीर्ष मासाच्या पवित्र पर्वी निर्हेतुक बुद्धीने अर्पण करीत असलेल्या विधिरूप क्रियेचा भावरूप क्रियेचा स्वीकार करून मला देहरक्षणाचे धर्मरक्षणाचे बळ सामर्थ्य द्यावे.
पवित्र पर्वी निर्हेतुक बुद्धीने अर्पण करीत असलेल्या विधिरूप क्रियेचा भावरूप क्रियेचा स्वीकार करून मला देह रक्षणाचे धर्मरक्षणाचे बळ सामर्थ्य द्यावे. थोर थोर विधी घडवून ज्ञानाला सन्निधानाला पात्र करावे.
थोर थोर विधी करून ज्ञानाला सन्निधानाला पात्र करावे.
नागपत्र
बाबांचं सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. दंडवत प्रणाम. सर्व आपले उद्देशी बांधव भगिनींचं या मंगल प्रसंगी स्वागत. बाबा लांबचा प्रवास करून आलेले आहेत, थोडे फ्रेश होत आहेत, लगेच येतात 10 मिनिटामध्ये. थोडं बसून घ्या, बाबा येतच आहे. करायचं आहे. बाबांचं आगमन होत आहे, सर्वांनी तयार राहायचं आहे. सर्वांना दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. बाबांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी आपल्या जागी उभे राहून दंडवत घालून बाबांचं स्वागत करायचं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. परमपूज्य परम महंत राहेरकर बाबाजींचं आगमन झालेलं आहे. बाबांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. दंडवत प्रणाम बाबा. सर्वांनी हजर राहायचं आहे. सर्व संत महंत तपस्वी यांना विनंती करतो, त्यांनी पूजनासाठी समोर यायचं आहे. आपला पंथ म्हणजे अखंड नामस्मरण, भक्ती, सेवा, दया आणि ज्ञान यांना प्राधान्य देणाऱ्या महानुभाव पंथीय परंपरेत आज आपण सर्वजण एका पवित्र प्रसंगासाठी एकत्र आलेलो आहोत. त्यानिमित्त बाबांच्या हस्ते मूर्तीपूजन होत आहे. श्री
की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की, श्री जाळीचे बाबा की. ग्रंथपूजन संपन्न झालेले आहे. परमपूजनीय परम आदरणीय प्रातस्मरणीय श्री दादांना विनंती करतो की आपल्या ह्या सप्ताहाच्या पहिल्या दिवसाच्या पहिल्या सत्राचा आपण बाबा सुरुवात करतील अशी मी विनंती करतो. दंडवत प्रणाम.
वंदू चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्यानटनागराद्वयकरा विघ्नादिदोषाहरा सबंधे जडजीवतारुणिवरा पोताकृताही धरा दातारा करुणाकरा वरमती द्यावी विभो गुर्जरा. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंड दंड. श्री दत्त व श्रीकृष्ण ट्रस्ट मांडकाद्वारा आयोजित मार्गशीर्ष मासाच्या निमित्तानं संपन्न होणारा हा धर्मवार्तेचा निरूपणाचा सोहळा. मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकर. श्रीकृष्ण भगवंताच्या श्रीमद्भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायामध्ये आपल्याला या श्लोकाचा संदर्भ पाहायला मिळतो. अर्थात हा 10वा अध्याय याला विभूती योग असं म्हणतात. आणि श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला समजून सांगतात, अर्जुना, जगाच्या पाठीवर जे जे चांगलं आहे, श्रेष्ठ आहे, भव्य आहे, उदात्त आहे, ते ते सर्व मी आहे. मी आहे याचा अर्थ प्रत्यक्ष भगवंत आहे असा नाही, त्याच्यावर माझी सत्ता आहे असा अर्थ होतो.